नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आंतरराष्ट्रीय जागतिक योग दिन वाडा शहरांमध्ये शाळेमध्ये साजरा. आज जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन असून संपूर्ण जगामध्ये हा साजरा होत असताना पालघर जिल्ह्यात ठिकठिकाणी साजरा करण्यात आला. अशाच प्रकारे आंतरराष्ट्रीय योग दिन वाडा शहरांमध्ये जिल्हा परिषद शाळा वाडा व पीजे हायस्कूल वाडा येथे अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. योग दिनानिमित्त योगाचे महत्त्व काय असतं हे विद्यार्थ्यांना शिकवण्यात आलं. या उपक्रमाला जिल्हा परिषद शाळा व पीजे हायस्कूल वाडा येथे पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक उपस्थित होते. पीजे हायस्कूलचे मुख्याध्यापक सी. के. पाटील सर व जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका व सहशिक्षिका ऋतिका मॅडम यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाचे महत्त्व पटवून दिलं. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आरोग्य सुधारण्याचं साधन नाही, तर तो मनाची शांती, भावनिक स्थैर्य आणि जीवनशैलीतील संतुलन साधण्याचा मार्ग आहे. आणि त्या अनुषंगानं योग ही भारतानं जगाला दिलेली एक अमूल्य देणगी आहे. गणितामध्ये ज्याप्रमाणे शून्याची देणगी भारतानं जगाला दिली, त्याप्रमाणे जगाला ही एक अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारची देणगी जगाला दिलेली आहे. जगातील सर्व देशांनी योगाचं महत्त्व समजून घेतलेलं आहे. जगभरात जे जे भारतीय आहेत त्या त्या भारतीयांनी उभ्या जगामध्ये योगशास्त्राचं महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं सर्व भारतामध्ये योग दिवस साजरा केला जातो. मगाशी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 2015 पासून 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे युनोने जाहीर केला. हे एक आपल्या भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे.
आज जागतिक योग दिन जिल्हा परिषद शाळा वाडा येथे साजरा करण्यात आला. आपल्यासोबत आहेत शाळेचे शिक्षिका ऋतिका मॅडम. मॅडम, आज या जागतिक योग दिन निमित्त तुम्ही काय सांगाल?
योगाचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे आणि या योगाचं आपल्याला हा वारसा, ऐतिहासिक वारसा आहे आणि आपल्या जीवनामध्ये योग हा खूप महत्त्वाचा आहे. आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी योग हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा योग आपण केला पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग दैनिक गरज म्हणून केला पाहिजे आणि म्हणूनच आपल्या हे 11 वर्ष आहे आणि आपण दरवर्षी 21 जूनला हा जागतिक योग दिन म्हणून साजरा करतो. विद्यार्थ्यांना योगाच्या आसने, व्यायाम प्रकार, त्याच्यानंतर प्राणायाम वगैरे शिकवतो. आणि आज अशाच प्रकारे जागतिक दिनाचा, आंतरराष्ट्रीय जागतिक दिनाचा औचित्य साधून आमच्या जिल्हा परिषद शाळा वाडा इथे <clears throat> आम्ही जागतिक दिन मोठ्या उत्साहात आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभागामध्ये साजरा केला. धन्यवाद.
येथे या शाळेचे पालक आहेत रुपेशजी. रुपेशजी, तुम्ही काय सांगाल?
खूप चांगलं उपक्रम आपल्या शाळेमध्ये केला जातो, वाडा शाळेमध्ये. तसंच शाळेमध्ये सर्व शिक्षकसुद्धा याच्यामध्ये सहभागी होतात चांगल्या प्रकारे आणि हे खूप चांगली गोष्ट आहे, कारण की या आपल्याला गरजेचं आहे. काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला आपल्या शरीरासाठी, आपल्या इंद्रियांसाठी या गोष्टी गरजेच्या आहेत ना. मुलांना आतापासून जर या गोष्टीची शिकवण दिली तर पुढे जाऊन त्यांचं आरोग्य चांगलं राहील. त्या बाबतीने या शाळेने आज जे उपक्रम राबवलेला आहे हे खूप माझ्या मनाने खूप सुंदर आहे आणि त्याबद्दल मी या शाळेला खूप खूप धन्यवाद मानतो या शाळेचे. धन्यवाद.
धन्यवाद.